ग्रामपंचायत निंबोल येथे ग्रामसभा शांततेत संपन्न. रावेर तालुक्यातील निंबोल निंबोल ग्रामपंचायतमध्ये तीन फेब्रुवारी या रोजी ग्रामसभा घेण्यात आली आहे. ग्रामपंचायत सरपंच सौ वंदना पाटील, उपसरपंच अशोक पाटील यांच्या उपस्थितीत ग्रामसभेला सुरुवात झाली. ग्रामसभा सुरू असताना ग्रामसेवक यांनी गावातील विविध विकास कामासंदर्भात विशेष चर्चा करण्यात आली आहे. तसेच गावातील घरपट्टी, नळपट्टी व इतर करवसुली गावकऱ्यांकडून फक्त तीस टक्के एवढी झालेली आहे. हीच वसुली पूर्ण शंभर टक्के झाल्यावर गावाचा जास्तीत जास्त विकास होईल असे मत यावेळी ग्रामसेवक एफ डी पाटील यांनी व्यक्त केले आहे. फळ बागायत अनुदान योजना या विषयावर सुद्धा चर्चा करण्यात आली. त्यानंतर संपूर्ण निंबोल या गावात घाणीचे साम्राज्य होऊ नये यासाठी, कचरा इकडे तिकडे पसरू नये यासाठी पंधरावा वित्त आयोग या निधीतून ओला कचरा, सुका कचरा यासाठी डस्टबिन याची सुविधा करण्यात आली आहे. ग्रामपंचायत ग्रामसभा संपन्न झाल्यावर गावातील काही युवक तरुणांना डस्टबिन वाटप करण्याचे शुभारंभ करण्यात आला आहे. पूर्णविराम. त्याप्रसंगी उपस्थित सरपंच सौ वंदना पाटील, उपसरपंच अशोक पाटील, ग्रामसेवक एम डी पाटील, ग्रामपंचायत सदस्य राहुल पाटील, दगडू पाटील, हिरालाल पाटील, गोपाल पाटील, विनोद कोळी, क्लार्क दिगंबर धनगर, ग्रामरोजगार सेवक शेख सईद, शिपाई भगवान धनगर, मोहन पाटील टेलर आणि गावातील ग्रामस्थांची त्या ठिकाणी विशेष उपस्थिती होती. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे.